मुख्यमंत्री mazi bahin ladaki yojana अंतर्गत यामध्ये बदल झाल्यामुळे तुम्ही जे काही हमीपत्र आहे किंवा तुम्ही फॉर्म भरताना जे काही चुका होतात त्या चुका न होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर तुम्ही घाई करू नका फॉर्म भरायची, कारण आपल्याला फॉर्म भरायची जी मुदत आहे ती 15 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत केलेलं आहे, हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर 2 महिने झालं तुम्ही हे फॉर्म भरू शकता. आज तुम्ही 31 ऑगस्टला सुद्धा जरी फॉर्म भरलात तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे 1 जुलैपासूनच. म्हणजे 1 जुलैचा जो काही पूर्ण पेमेंट आहे 1,500 रुपये, 1,500 रुपये, तो पूर्णपणे पेमेंट तुम्हाला मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला जर ऑगस्टमध्ये जर तुम्ही फॉर्म भरलात तर ऑगस्टमधला सुद्धा जो काही पेमेंट आहे तो सुद्धा पेमेंट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला टोटल 3,000 रुपये जुलै आणि ऑगस्टचे मिळणार आहेत. त्याच्यामुळे फॉर्म भरायला घाई करू नका. त्याचे रिझन्स आहेत. एक महत्त्वाचा रिझन असा आहे की तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या हमीपत्र जो आहे तो तुमचा चेंज झालेला आहे. तर आधी हमीपत्रामध्ये जे काही चेंजेस होते, जसे की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापर्यंत अधिक नाही, हे पहिलं जे वाक्य होतं, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर आता शासनाने तो जो काही नियम आहे तो नियम बदलून टाकलेला आहे. आणि जर 2.5 लाख जरी तुमचं उत्पन्न नसेल तरी जर तुमच्याकडे जर केशरी किंवा तुमच्याकडे जर पिवळा रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते चेंज करू शकता किंवा तुम्हाला तो पहिला जो नियम आहे तो इतका लागू होणार नाही आहे. दुसरी गोष्ट, माझा कुटुंबातील सदस्य अकार्यरत नाही, ठीक आहे, तो तर आहे, त्यांनी ते ठेवलेलंच आहे. काही काही नियम्स आहेत ते चेंज केलेले आहेत तुमच्या हमीपत्रामध्ये. हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे तुमच्या नारी शक्ती ॲपवरती आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हमीपत्र डाउनलोड्स म्हणून एक ऑप्शन्स मिळतं, ते तर तुम्ही करून घेताच, पण तिथे अजून हमीपत्रामध्ये चेंजेस झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे सरकारमध्ये जे तुम्ही हमीपत्र भरताय ते जुनं हमीपत्र भरताय, तर नवीन हमीपत्र भरण्यासाठी तुम्ही थोडंसं घाई न करता फॉर्म भरा, कारण फॉर्म भरायला आपल्याकडे आता सध्या अजून भरपूर वेळ शिल्लक आहे. यामध्ये आणखी एक सांगितलं होतं की मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्त वेतन घेत नाहीत, ते निवृत्ती वेतन घेत नाहीत, हा एक क्लॉज आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतला नाही आहे, तर हे सुद्धा तुमचा क्लॉज आहे तसाच आहे नवीन याच्यामध्ये सुद्धा. तर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आहे, हे सुद्धा क्लॉज असायलाच पाहिजे.
पण ह्याच्यामध्ये आणखी काही असे क्लॉज आहेत की ज्या क्लॉजचं तुम्ही पाहायला गेलात तर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन अध्यक्ष उपाध्यक्ष संजय ते नाही, सदस्य नाही आहे, असा एक <clears throat> तिथे होता. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. आता जमिनीचा जो अट आहे तो काढून टाकला होता, त्याच्यामुळे जमिनीचा अट काढून टाकल्यामुळे आता हा जमिनीचासुद्धा तिथे तुम्हाला भेटणार नाही. त्या ठिकाणी काही वेगळे नियम तिथे टाकलेले आहेत, जे काही नियम टाकलेले आहेत तो हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करावा लागणार आहे. तर तो हमीपत्र तुम्हाला लवकरच त्या पोर्टलवरती उपलब्ध होणार आहे, किंवा जर तुम्हाला तो हमीपत्र हवा असेल तर सांगा, तो हमीपत्र तुम्ही भरून तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर घाई करू नका, कारण वेळ खूप आहे आपल्याकडे, वेळ खूप आहे आणि कुठेही जाणार नाही आहेत आपले पैसे कुठेही. आणि ह्या सरकारचं जो काही योजना आहे तो योजना प्रत्येकाला मिळणारच आहे, त्याच्यामुळे घाई न करता. कारण काय होतं की आता सध्या सर्व्हर वगैरे खूप बिझी आहे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स होतात. आणि फॉर्म भरताना कोणतीही घाई करू नका, इझिली तुम्ही सोप्या पद्धतीने फॉर्म भरू शकता. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती फॉर्म भरू शकता. जो हमीपत्र आहे तो तुम्ही साईन करून ठेवा, तो एक डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही या जो फॉर्म वगैरे भरायला कोणाला देत असाल किंवा फॉर्म भरून घेत असाल त्यासाठी कोणी पैशाची मागणी केलं तर अजिबात पैसे देऊ नका, कारण हे पैसे सर्व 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 मुख्यमंत्रीच्या फंडामधून किंवा आपला राज्य सरकार हे करत आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही पैसे देऊ नका, कारण पैसे देणारेसुद्धा फसतात आणि घेणारेसुद्धा फसतात. त्याच्यामुळे इथे पैसे तुम्हाला द्यायचं नाही. उद्या तुम्हाला असं वाटलं की आता म्हणजे कागदपत्र काढायचं आहे तर कागदपत्रासाठी पैसे वगैरे लागणार आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. 50 रुपयेसुद्धा सरकार त्या कागदपत्रासाठी देत आहे, त्याच्यामुळे तुम्ही पैसे कुठलेही देऊ नका, सर्व फॉर्म तुमचं भरलं जाईल. तर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर माहिती नक्की विचारत जावा, त्यावरती मी व्हिडिओ बनवत जाईल. तर हमीपत्राचं लवकरात लवकर तुम्ही डाउनलोड करून ठेवा आणि त्यावरती साईन करून ठेवा, नवीन येणाऱ्या हमीपत्राचं डाउनलोड करून ठेवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.